सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील शिरोली दुमाला इथं हनुमान जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त पालखी सोहळा, सोंगी भजन, जागर असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. त्याचबरोबर गाथा महाराष्ट्राची आणि होम मिनिस्टर कार्यक्रम झाला. निकाली कुस्त्यांच्या मैदानानं उत्सवाची सांगता झाली. करवीर तालुक्यातील शिरोली दुमालामध्ये दरवर्षी हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक उपक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम आणि कुस्ती स्पर्धा घेतल्या जातात. 4 दिवस भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी जयंतीच्या पहिल्या दिवशी आरती, पाळणा आणि पालखी सोहळा संपन्न झाला. पालखी सोहळ्यावेळी फटाक्यांची आतषबाजी, निर्भया नारी लेझिम पथक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात संपूर्ण गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. रात्री जागर लोककलेचा प्रस्तुत भैरवनाथ सोंगी भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला. दुसऱ्या दिवशी सायंकाळी माझी मायबोली प्रस्तुत गाथा महाराष्ट्राची हा कार्यक्रम झाला. तिसऱ्या दिवशी के के भाऊजी प्रस्तुत खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. यात्रेच्या चौथ्या आणि शेवटच्या दिवशी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान भरवण्यात आलं होतं. या मैदानात चटकदार कुस्त्या झाल्या, महिलांच्या कुस्त्याही पार पडल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष शंकर पाटील यांच्यासह सर्व सदस्य आणि ग्रामस्थांचं सहकार्य लाभलंय.